संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. बापूसाहेब येसुगडे संग्राम पतसंस्था लवकरच 150 कोटी ठेवीचा टप्पा पार करणार. स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांनी संस्था स्थापन करतानाच पाया मजबूत केल्यामुळे बापूसाहेब येसुगडे संग्राम ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या प्रगतीची घौडदौड सुरू असून लवकरच 150 कोटी ठेवीचा टप्पा पार करेल, असा विश्वास संग्राम समूहाचे अध्यक्ष चेअरमन निलेश येसुगडे यांनी बापूसाहेब येसुगडे संग्राम ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था व संग्राम विकास सोसायटीच्या संयुक्तिक वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना व्यक्त केले. बापूसाहेब येसुगडे संग्राम ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची 27वी व बापूसाहेब येसुगडे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची 24वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षपदी सांडगेवाडी गावचे सामाजिक ज्येष्ठ नेते व दलित मित्र पुरस्कार विजेते पांडुरंग सूर्यवंशी हे होते. संस्थेचे चेअरमन निलेश येसुगडे यांनी आपल्या भाषणात संस्थेच्या सर्व कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी संस्थेच्या मार्गदर्शिका जोशना येसुगडे उपस्थित होत्या. संस्थेच्या एकूण ठेवी 120 कोटी, कर्ज 88 कोटी, गुंतवणूक 32 कोटी, सभासद संख्या 4200 व ऑडिट वर्ग अ असून संस्थेचा एकूण व्यवसाय 220 कोटी असून संस्थेच्या सांगली जिल्हा क्षेत्रात 18 शाखा कार्यरत आहेत. संस्थेला सातारा व कोल्हापूर या दोन जिल्हा कार्यक्षेत्रास संस्था विस्तारीसाठी मंजुरी मिळाली आहे. ही एक प्रशंसनीय व अभिमानास्पद बाब आहे. भविष्यात जिल्ह्यातील सर्व शाखांचा कारभार स्वमालकीच्या इमारतीमध्ये करण्याचा मानस आहे. संस्थेने चालू आर्थिक वर्षात सावंतपूर वसाहत येथे मेन रोड लगत 3200 स्क्वेअर फूट जागा इमारतीसह स्वमालकीची झाली आहे. आपल्या अध्यक्षीय भाषणात पांडुरंग सूर्यवंशी यांनी संस्थेच्या एकंदर कामकाज व यशस्वी घौडदौड याबद्दल समाधान व्यक्त केले. संस्थेचे संचालक विलास लोंढे यांनी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक केलं. पतसंस्थेचे अहवाल वाचन व्हाईस चेअरमन भरत गोंदिल यांनी केले. व्यवस्थापक आनंदराव जाधव यांनी विषय पत्रिका वाचन केलं. संग्राम विकास सोसायटीचे अहवाल वाचन व्हाईस चेअरमन अशोक पाटील यांनी केले. विषयपत्रिका वाचन सचिव शशिकांत पवार यांनी केलं. संस्थेच्या उत्कृष्ट शाखा, उत्कृष्ट सेवक व उत्कृष्ट पिग्मी एजंट यांचा सत्कार करण्यात आला.
दोन्ही संस्थेचे सर्व संचालक, सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार अशोक गायकवाड यांनी मानले.
इतकं मजबूत आहे की जवळपास जरी 122 कोटीच्या ठेवी असल्या तरी 40 कोटीची स्वतःचीच प्रॉपर्टी संस्थेची झाली. एनपीएचं जे प्रमाण 5 ते 6 टक्क्यावरती आहे, ती जर एनपीएची रक्कम समजा 75च्या 3.5-3.5 कोटी रुपये जर एनपीए मध्ये आमच्या असतील तात्या, तर जवळपास 2.5 कोटीचं आमचं त्याच्यावरती आम्ही त्याचे हे करून ठेवलेलं, 2.5 कोटी त्याची गुंतवणूक स्वतंत्र करून ठेवलेली आहे की हे पैसे जर आलेच नाही तरी संस्था असली तरी बँकेच्या नियमावरती काम करतो. मला इथं बसलेल्या सर्व ठेवीदारांना इतकंच सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही बापूंच्यावरती विश्वास ठेवला त्या पद्धतीनंच बापूंच्याच विचारानं आणि त्या विश्वासानं आम्ही संस्था पुढे चालवतो. येणाऱ्या.